सगळ्या फील्डमध्ये खूप चांगला करू शकतात. गव्हर्नमेंट जॉबमध्ये थोडासा प्रॉब्लेम होतो यांना, हे अडकून नाही राहू शकत की ऑफिस वर्क आहे बाबा, रोज जात आहे, सही करताय, परत येत आहे, तर मग they feel in unsatisfaction. पण मोस्टली ह्यांचं असं म्हटलं जातं की ह्यांचं ना मल्टिपल अर्निंग सोर्स असतात. ठीक आहे, एका कामाने हे लोक समाधानी नाही होऊ शकत. हे लोक एकापेक्षा जास्त काम करणं हे ह्यांचं ऑलरेडी असतंच ठरलेलं. ठीक आहे, तर बिझनेस हे लोक खूप चांगले करू शकतात. इनफॅक्ट 5 नंबरला बिझनेसचाच नंबर म्हटला जातो, because ह्यांना ना कुणाचं ऐकायला आवडत नाही, कुणाच्या अंडर काम करायला आवडत नाही, कुणाच्या ऑर्डर ऐकायला आवडत नाही. ओके, तू हे कर ते कर, अशा टाईपच्या गोष्टी नाही जमत या लोकांना. त्यामुळे हे लोक मोस्टली अर्ली स्टेजमध्ये जर हे लोक बिझनेस करत असले तरी, अर्ली स्टेजमध्ये हे लोक जरी जॉब करत असले तरी पण हे लोक पुढे जाऊन कुठे ना कुठे बिझनेसमध्ये एंटर करतातच करतात, मोस्टली असं बघितलं जातं. ओके, आणि बाकीचं सगळं चांगलं असतं, काही प्रॉब्लेम नाहीये ह्यांना बिझनेस.